नमस्कार, अ, माझं नाव प्रतीक राजेश उग्राल आहे आणि सध्या मी मास्टर्स करतोय स्टॅटिस्टिक्स विषयामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठमधून. अ, माझं बॅचलर्स झालं आहे स्टॅटिस्टिक्समध्येच आणि पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा झाला आहे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामधून ब्लॉकचेन टेक्नॉलॉजीमध्ये. आणि अ, सध्या झालेल्या डेटा व्हिज्युअलायझेशन हॅकेथॉनमध्ये माझा देशात पहिला नंबर आला आहे, जे Ministry of Statistics and Programme इम्प्लिमेंटेशनच्या अंतर्गत अ, एक रन झालं होतं. पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेत नॅशनल सॅम्पलिंग सर्वेला. त्याच्यामध्ये हां, तर एन एस एसला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले.
सांख्यिकीला हां
त्या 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 निमित्ताने एक स्पर्धा आयोजित केली गेली होती देशभरामध्ये, डेटा व्हिज्युअलायझेशन हॅकेथॉन. त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटनी केलेला जो डेटा आहे, कलेक्ट केलेला, त्या डेटाला व्हिज्युअलाइज करायचं होतं. मग त्या स्पर्धेमध्ये माझा प्रथम नंबर आला आहे आणि अ, मग त्या कारणास्तवच मी एकोणीसाव्या सांख्यिकी दिवसानिमित्त दिल्लीला गेलतो आणि त्यांनी इन्व्हाइट केलं आणि सगळं कार्यक्रम वगैरे व्यवस्थित.
डाटा व्हिज्युअल व्हिज्युअलायझ अकॅडमी कॉम्पिटिशनमध्ये आमच्या शहरातला लाडका प्रतीक उग्राल हा भारतामध्ये पहिला आला, याचा मला सार्थ अभिमान आहे. सोलापुरातून आमच्या गरीब वस्तीतून असा एखादा मुलगा बाहेर पडतो, त्याचं कौतुक करणं हे माझं कर्तव्य असलं तरी त्याच्या कौतुकाच्या मागे त्याच्या आईवडिलाची प मेहनत आहे आणि त्याच्या पाठीत त्याच्या पाठीवर शाबाशी थाप मारणं हे समाजाचं काम आहे. आणि समाजातल्या प्रत्येक घटकाला माझी अशी विनंती आहे की अशा मुलांना देशाच्या मार्केटमध्ये पुढे गेलं पाहिजे आणि तो प्र आमचा जो प्रतीक आहे त्यांनी आणखीन आपल्या बरोबरच्या काही मित्रांनासुद्धा ह्या कॉम्पिटिशन्समध्ये उतरवलं पाहिजे. त्यांना असं ग आपण त्यांना डेव्हलप केलं पाहिजे, त्यांना ट्रेनिंग दिली पाहिजे. असं माझं मत आहे की त्याच्याकडून काही लोकांना शिकता आलं. आज मला आनंद आहे की प्रतीक हा जो जी अकॅडमी त्यांनी केली त्या अकॅडमीचा अर्थ बऱ्याचशा लोकांना कळत नव्हता, मलासुद्धा फार उशिरा कळला. मात्र असं वाटतं की ही सांख्यिक संकेत संघटना जी ह्याचं कालच काहीतरी शेवटचा पंच्याहत्तरावा वाढदिवस होता असं त्यांनी सांगितलं, तर त्याच्या त्या कार्याला माझ्या शुभेच्छा. तो पहिला आला, त्या आणखी शुभेच्छा, त्या त्या पूर्ण कुटुंबाला शुभेच्छा.